अक्षय तृतीया निमित्त श्री रुक्मिणी मातेस अलंकार परिधान. आजपासून श्रीच्या महानैवेद्यामध्ये अमरसाचा समावेश. पंढरपूर दिनांक 30. हिंदू वर्षातील महत्त्वाचे 3.5 मुहूर्तापैकी अक्षय तृतीया एक मुहूर्त आहे. हिंदू धर्मात या सणाला विशेष महत्त्व असतं. त्यानिमित्ताने श्री रुक्मिणी मातेस अलंकार परिधान करण्यात आल्याची माहिती व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी दिली. यामध्ये श्री रुक्मिणी मातेस सोने मुकुट, वाक्याजोड, तोडजोड, तनवजोड, चिंचपेटी तांबडी, जवमणी पदक, जवेच्या माळा, मोहरांची माळ, पुतळ्यांची माळ, हायकोल, लक्ष्मीहार सरी, कंबरपट्टा इत्यादी अलंकाराचा समावेश आहे. तसेच परंपरेनुसार अक्षय तृतीयापासून वटपौर्णिमेपर्यंत श्रींच्या महानैवेद्यामध्ये शेवयाच्या खिरीऐवजी अमरसाचा समावेश करण्यात येत आहे. याशिवाय श्री संत तुकाराम भवन येथील अन्नछत्राच्या दुपारच्या भोजन प्रसादामध्ये देखील अमरसाचा समावेश करण्यात आला होता. त्याचा सुमारे 2000 ते 2500 भाविकांनी लाभ घेतला. तसेच आणंद गुजरात येथील विठ्ठल भक्तांनी श्री रुक्मिणी मातेस 5 ग्रॅम वजनाचे मंगळसूत्र अर्पण केल्याचे श्री श्रोत्री यांनी सांगितले.